ठिकाणी भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण आठ गाड्या पळाल्या. त्या आठ गाड्यामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आनंदी महाराज प्रसन्न माळवंडी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक एक वरून गाडी पळाली. आनंदी महाराज प्रसन्न मलवंडी सुनील भाऊ बिसे यांचा काशी, त्या त्याच्या जोडीला पळाला रामेश्वर संस्थान महादेव मंदिर जळगाव सपकाळ यांचा महाराज जितोबा केसरी जिंती या मैदानातील आठव्या क्रमांकासाठी गाडी पात्र झाली.
जिंतीकरांच्या ओपनच्या भव्य दिव्य मैदानातला सात नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी पशुसेवा मेडिकल रुद्रसागर धापटे डॉक्टर गणेश विजय रणवरे जिंती या गाडीचा सातवा क्रमांकाला.
पशुसेवा पशुसेवा मेडिकल रुद्रसागर धापटे डॉक्टर गणेश विजयराव रणवरे जिंती यांच्या नावावरती सुंदर असं नशीब आजमावलं. संजूभाऊ सोरटे सोरटेवाडी रुद्रसागर धापटे यांचा दुश्मन आणि धीरज पाटील चाळीसगाव यांचा दादू सुंदर अशा मैदानासाठी सातव्या क्रमांकासाठी ही गाडी पात्र झाली.
सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला. सहा नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी मायागा प्रसन्न हॉटेल अण्णा कुणाल चव्हाण पुणे नवनाथ आडाव राजुरी जय हनुमान प्रसन्न तैवान ग्रुप साखरवाडी शौर्य शरद सेठ माने देवीखिंडी कैलासवासी भगवान रघुनाथ काटे भरतरवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मायाक्का प्रसन्न हॉटेल अण्णा कुणाल चव्हाण पुणे नवनाथ आडाव राजुरी आणि जय हनुमान प्रसन्न थैमान ग्रुप साखरवाडी फडतरवाडी यांचा शंभू शंभू आणि दख्खन आजच्या सुंदर अशा मैदानासाठी सहाव्या क्रमांकासाठी गाडी पात्र ठरली.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. पाच नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमार जयेश भैया अभिजित पवार फलटण यांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पळाला संतोष तोडकर विटावा ठाणे यांचा साई. सर्जा आणि साईची गाडी पाच नंबरसाठी पात्र ठरली.
आजच्या या मैदानामधील चार नंबरचे मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कमालभाई मुलानी पांगरे सांडू मिस्त्री तळेगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कमलभाई मुलानी पांगरे आणि सांडू मिस्त्री तळेगाव यांचा घरचा साज पळाला. रुद्रा आणि व्हीआयपी राणाची गाडी सुंदर अशा मैदानासाठी चौथ्या क्रमांकासाठी गाडी पात्र ठरली.
आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मान भटकावला. तृतीय क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शौर्य श्रीराम पाले सदाशिवनगर स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वप्नील भैया दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला पळाला प्रेम भैया सुळके दहेगाव आणि बबन रुपनवर डोंबाळवाडीकरांचा ओंकार. सुंदर आणि ओंकारची गाडी तिसऱ्या मैदानासाठी पात्र ठरली.
जिंतीकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला. दोन नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी शौर्य श्रीराम पाले सदाशिवनगर शिवम डेअरी फार्म दहेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्यजीत श्रीराम पालवे साहेब पुरंदावडेकरांचा नंद्या आणि त्याच्या जोडीला पळाला शिवम डेअरी फार्म दहेगावकरांचा पाखऱ्या. नंद्या आणि पाखऱ्या सुंदर अशा जितोबा केसरी जिंतीकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी जितोबा केसरी जिंतीकरांच्या मैदानातला जितोबा केसरीचा एक नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न थैमान ग्रुप साखरवाडी, कैलासवासी भगवान रघुनाथ काटे फडतरवाडी, शौर्य शरद शेठ माने देवी खिंडे या गाडीचा प्रथम क्रमांक.
जय हनुमान प्रसन्न थैमान ग्रुप साखरवाडी, कैलासाजी भगवान रघुनाथ काटे फडतरवाडी, शौर्य शरद शेठ माने देवखिंडी यांच्या नावावरती सुंदर असं नशीब आजमावलं. त्यांचीच गाडी पळाली. बापूसाहेब शौर्य शरद माने यांचा बावरे आणि त्याच्या जोडीला पळाला बापूसाहेब भाडे, अमित शेठ भाळे, सुमित शेठ भाळे व शार्दुल ग्रुप तळेगाव आणि शंभू ग्रुप कळंबीकरांचा चिमण्या. बावऱ्या आणि चिमण्या आजच्या सुंदर अशा श्री जितोबा केसरी जिंती दोन हजार पंचवीस चा तब्बल एक लाखाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकां.